काय कार्यकर्त्यांनी तुम्हाला मागितलं सांगोला तालुक्यात सांगोला विधानसभा मतदारसंघातील सगळ्यात प्रमुख कार्यकर्त्याची एक बैठक आयोजित केली होती त्या बैठकीचं रूपांतर मोठ्या मेळाव्यामध्ये झालं त्यामध्ये सांगोल तालुक्याचा गाव न्याय संपर्क दौरा मी त्या ठिकाणी करायचं ठरवला आहे हे <coughs> त्या दोन चार दिवसामध्ये माझा कार्यक्रम मी ठरवून घेणार आहे आणि प्रत्येक गावामध्ये बांधव जाऊन शेतकऱ्याच्या गरिबाच्या सर्वसामान्यांच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करतोय आता केलेलाच आहे केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या योजना त्या प्रभावीपणे खाली पोचत आहेत त्या राबवण्याचा प्रयत्न करणे त्याचबरोबर बूथ बांधणी करणे पक्षाची संघटना बांधणी करणे अशा पद्धतीची ती मिटिंग होती विधानसभेच्या निवडणुका आता जवळ येत आहेत त्या अनुषंगाने काय असून प्रयत्न करतो आणि कार्यकर्त्यांनी काय मागितलं आहे विधान आता कार्यकर्त्याच्या मेळाव्यामध्ये साहजिकच आजपर्यंत अनेक वेळा मागणी केलेली आहे कार्यकर्त्यांनाही आग्रह आहे की आबा तुम्ही विधानसभेची निवडणूक लढवावी कार्यकर्त्यांचा आग्रह आजच्या मिटिंगमध्ये प्रभावीपणे होता सांगोला तालुक्याच्या राजकीय हे बघता गेली वीस एक वर्ष मी गंत्रधानाच्याबरोबर काम केलं विकासाच्या कामामध्ये मदत केली त्याच्यानंतर गेल्या विधानसभेला बापू आणि मी आम्ही समन्वयानं या सांगोल्यातला फार मोठा शेतकरी कामगार पक्षाचं आमच्यासमोर एक मोठं आव्हान होतं ते आव्हान आम्ही फेलवलं आणि शहाजीबापूला विधानसभेमध्ये पाठवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो चार साडेचार वर्षाच्या काळामध्ये चाळीस पन्नास वर्षाच्या काळामध्ये विकास कामामध्ये माझा सहभाग होता याही पाच वर्षाच्या काळामध्ये तालुक्यातल्या विकासाची कामं मोठ्या प्रमाणावर झालेली आहे आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये साहजिकच इच्छुक मी आहेच परंतु आम्ही दोघांनी समन्वयानच या तालुक्यामध्ये भविष्यकाळातलं सुद्धा आम्ही राजकारण करणार आहे आमच्या दोघांची जोडी ही भविष्यकाळामध्ये अशीच अभिजर राहील आणि त्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आम्ही दोघंही महायुतीतले घटक आहोत आणि आम्ही दोघांनाही वरी श्रेष्ठींनी मध्ये आम्हाला बोलवून देऊन सांगितलं की तुम्हाला दोघांनाही नाही द्यायची भूमिका आम्ही श्रेष्ठी घेऊ आता श्रेष्ठीच्या निर्णयाकडे आम्ही वाट बघतो जय विरु जोडी अभेद राहणार आहे हा जय विरु जोडी हे अभेत राहणार आहे कुणी ते देव पाण्यात घालून घालण्यात घाल बसू नये आणि काही जरी झालं तर या तालुक्याच्या राजकारणामध्ये भविष्य काळामध्ये आम्ही दोघं मिळूनच राहणार आहे मिळूनच विकासाची कामं करणार आहोत तरतुदीचं कारण दाखवलं शहाजी बापूपासून महागार घेणारे असल्याची संपूर्ण तालुक्यात चर्चा आहे काय शहाजी आहे बघा नाही आजार पण हे नैसर्गिक असतात शहाजी बापू लवकरच आता त्या आजारातून त्यांना बरं वाटायला लागलेलं आहे ते लवकरच ऑफिसमध्ये कार्यरत होतील आणि भविष्यकाळामध्ये कामामध्ये आमच्या दोघांची जोडी पुन्हा तालुक्यामध्ये सक्रिय राहील त्यामुळे त्या सुद्धा कोणी गैरसमज कृपा करून पसरवायचा प्रयत्न करू नये अशी माझी जी पसरवतात त्यांना विनंती आहे dentro Vendras.